कृषी घोटाळा ज्याच्याबद्दल मी मार्चमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेऊन सगळी माहिती जनतेपुढे दिली होती त्याच्यावर काही याचिका चालू होत्या आणि काल परवाच्या दिवशी परवा संध्याकाळी मुंबई माननीय मुंबई हायकोर्टाने त्याच्यावर ऑर्डर पास केली आहे आणि अतिशय आदरपूर्वक मला त्यात काही ज्या त्रुटी वाटत आहेत त्या मी आता मांडणार असं वाटतं की तातडीने खरं तर त्या याचिककर्त्यांनी किंवा आमच्यासारख्या लोकांनी ह्या ऑर्डरला वरच्या कोर्टात म्हणजे सुप्रीम कोर्टात एस एल द्वारे चॅलेंज करण्याची गरज आहे खरं तर हे पी आय एल जे होतं मला वाटतं ते अंडर ऑर्डिनरी होतं मी जर त्या जागी असते तर हे पी आय एल मी क्रिमिनल लिटिगेशन फाईल केलं असतं अंडर क्रिमिनल पी आय एल म्हणून मी ते फाईल केलं असतं आता याच्यातल्या गोष्टी जर आपण बघितल्या तर कोर्टापुढे जे मांडलं जातं कोर्ट त्या बघून तपासून त्याच्यावर निर्णय देतं शासनातर्फे जे वकील होते त्यांनी अतिशय शातिरपणे कोर्टापुढे ज्या गोष्टी मांडल्या त्या चुकीच्या कशा होत्या या आता मी तुम्हाला काही त्यातले महत्त्वाचे मुद्दे सांगणार आहे पहिलं म्हणजे ऑर्डरमध्ये असं लिहिलं आहे मुद्दा क्रमांक बावीसवर वर आहे की दोन जी आर होते एक पाच डिसेंबर दोन हजार सोळाचा आणि दुसरा जी आर जो होता तो बारा मार्च दोन हजार चोवीसचा तर कोर्टापुढे जे वकिलांनी मांडलं ते असं मांडलं की हे दोन्ही जी आर वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या असल्यामुळे त्यांच्या दोघांचा संबंध नव्हता तर हे अतिशय चुकीची मांडणी त्यांनी केली पहिलं म्हणजे पाच डिसेंबर दोन हजार सोळाचा महाराष्ट्र शासनाचा जी आर हा सगळ्याच्या सगळ्या डिपार्टमेंट्सला लागू होता हा तो जी आर आहे या जी आरमध्ये स्पष्टपणे नमूद आहे की सोबत जोडलेले परिशिष्ट एमध्ये दर्शवण्यात आलेल्या वस्तूच्या कोणत्याही योजने अंतर्गत खरेदी करून लाभार्थ्यांना वाटप वितरित करता येत नाही हे पन पाच डिसेंबरचा हा जो जी आर आहे त्याच्यात का डी बी थ्रू टी थ्रू करण्यात यावं ते दिलेलं आहे डी बी टी थ्रू कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत चव्वेचाळीस गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा याच्यात नमूद आहेत आणि त्याच्यात ते पंप पण आहेत ती कीटकनाशना पण आहेत न कीटकनाशके पण आहेत आणि हा जी आर हा सगळ्या डिपार्टमेंटला पाठवण्यात आला होता म्हणजे त्याच्यात कृषी विभागसुद्धा आहे कृषी मंत्री आहे या सगळ्यांना हा डिपार्टमेंटल प्रत्येक डिपार्टमेंटला हा जी आर पाठवला गेला होता म्हणजे हे दोन वेगवेगळे आहेत त्या दोघांचा संबंध नाही आहे ता ना आए, ही जी मांडणी वकिलांद्वारे केली गेली ही साफ चुकीची आहे दुसरा महत्त्वाचा मुद्दा मुद्दा क्रमांक पंचवीसमध्ये कोर्टाने लिहिलं आहे क म्हणजे त्याच्या ऑर्डरमध्ये असं नमूद आहे की वी आर नॉट एबल टू ट्रेस अँड एरर आता ह्याच्यात खरं काय मी तुम्हाला सांगते ह्याच्यातल्या भ्रष्टाचाराचा जो अँगल आहे तो कुठेही बाहेर आलेला नाही कारण मी ज्या माझ्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मांडलं होतं की ब्याण्णव रुपयाचा जो नॅनो युरिया होता ती बॉटल मी अगदी क्षुल्लक म्हणजे दोन चार बॉटल घेतल्या तरी मला ब्याण्णव रुपयाला जर घरपोच मिळते तर शासनाने ती दोनशे वीस रुपयाला एकोणीस लाख अडुसष्ट हजार बॉटल कशा घेतल्या मुद्दा क्रमांक दोन म्हणजे त्याच्यातले असे बरेच होते त्याच्यातल्या कॉटनच्या बॅग्स म्हणा नॅनो युरिया नॅनो डी ए पी हे घरपोच मला किती किमतीत मिळत होतं आणि ते किती किमतीत शासनाने विकत घेतलं तर याच्यात भ्रष्टाचाराचा खूप मोठा अँगल आहे जो सो त्याच्या वकिलांनी कोणीही मांडलेला नाही <coughs> म्हणूनच या गोष्टी त्या ऑर्डरमध्ये आलेल्या नाही त्यामुळे ह्याला कुठच्याही अँगलनी चिट नक्कीच म्हणता येत नाही मला म्हणून मी म्हणते की त्या याचिककर्त्यांनी सुद्धा एस एल पी फाईल करायला हवी त्याच्यात मी स्वतः इंटरव्हिन करून हे याच्यातला जो भ्रष्टाचाराचा अँगल आहे तो पूर्णपणे बाहेर काढणार आहे टेंडरमध्ये तुम्हाला मी उदाहरणं देते की समजा एखादं एखादी गोष्ट जर एलवन कॉन्ट्रॅक्टरनी तीन जणांनी बीड केलं एकानी शंभर एकानी एकशे दहा एकानी एकशे वीस तर शंभरवाल्याला वाल्याला ते कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलं त्यामुळे कायद्याच्या भाषेत हे योग्य पद्धतीने झालं पण ती गोष्ट जर मार्केटमध्ये पन्नास रुपयाला मिळत असेल तर हे शंभर रुपयाला कसं घेतलं गेलं आता मार्केटमध्ये ती किरकोळ याच्यात घेतली गेली आहे जर पन्नास रुपयात तर शंभर रुपयात लाखो बॉटल शासनाने कशा घेतल्या ह्या अँगल्स त्याच्यावर भ्रष्टाचाराचा म्हणून मी म्हटलं हा अँगल चेक करायला नको का या व्यतिरिक्त जे कॉन्ट्रॅक्टर होते उदाहरण म्हणून मी सांगते ते एक ओसवाल कुटुंबानी ते टेंडर कॉन्ट्रॅक्ट भरलं होतं त्याच्यात <coughs> कोण होते नवरा बायको भाऊ आणि चौथा या तिघांच्या ते जे डॉक्युमेंटेशन होतं त्याच्यावर सह्या करणारा सी ए म्हणजे ह्या घरातल्याच लोकांनी टेंडर भरलं लो, त्याच्यापैकी एकाला दिलं गेलं तर ही टेंडर पद्धत योग्य म्हणता येईल का पण हे सगळं न्यायालयापुढे आलंच नाही आहे म्हणून या गोष्टीला आपण क्लीनचीट म्हणता येणार नाही कारण जर मांडलंच गेलं नाही तर त्याच्यावर ऑर्डर येणं अपेक्षित नसतं म्हणूनच याच्यावर मला असं वाटतंय की अतिशय स्ट्रॉंग आणि कडक अशी एक पी आय एल त्याच्यातसुद्धा हे सगळे क्रिमिनॅलिटी घालून की या सगळ्या गोष्टी कशा वाखवल्या गेल्या या सगळ्या गोष्टी घातल्या गेल्या पाहिजेत आणि मला मुद्दाम सांगायचं आहे की आत्ताच्या घटकेला आणि मी परत तेच सांगते आहे की अतिशय आदरपूर्वक मला आपल्या क लॉमध्ये खालचं कोर्ट वरचं कोर्ट त्याच्यावरचं कोर्ट हे एवढ्यासाठी असतं की आपल्याला जर कुठली ऑर्डर कुठेतरी जर बरोबर वाटली नसेल तर त्याच्यावरच्या कोर्टात अपील करण्याचा अधिकार हा आपल्याला लोकशाही दिला जातो आणि त्याप्रमाणे मला असं वाटतं की याला आत्ता चॅलेंज करण्याची गरज आहे धनंजय मुंडे कुठच्याही अँगलने क्लीन नाहीत हे माझं स्पष्ट मत होत आहे आणि राहील आणि यासाठी जो पूर्ण प्रयत्न आहे तो मी करणार आहे कायद्याच्या योग्य तो निर्णय होईल अशी मी अपेक्षा करते धन्यवाद आपल्याला काही प्रश्न असतील तर विचारा मुंडे म्हणतात मला या असले जे डायलॉग कोणी मारले ना सत्यमेव जयते सारखा डायलॉग

जसं जसं प्रत्येकाने आपापल्या परीने प्रयत्न केला मी लोकायुक्तांपुढे माझं इयरिंग सध्या चालू आहे आता आठ तारखेला ते पुन्हा इयरिंग आहे आणि तेव्हा एम एस एम ए आय डी सी कडनं एम एस पी सी एल कडनं अँटी करप्शन ब्युरो सगळ्यांकडनं अहवाल मला पोचवण्याचे आदेश तेव्हा लोकायुक्तांनी दिले होते तर माझा लढा आता लोकायुक्तांपुढे चाललाय हा मुद्दा नंबर एक मुद्दा नंबर दोन तुम्ही म्हणालात ऑफिस ऑफ प्रॉफिट तर ऑफिस ऑफ प्रॉफिटचा मुद्दा वेगळा आहे तो त्यांनी महाजनकोकडनं जी राख त्यांच्या कंपनीनी म्हणजे एक मंत्री असताना त्यांना कुठेही सरकारी कंपनीकडनं फायदा घेता येत नाही हा ऑफिस ऑफ प्रॉफिटचा मुद्दा वेगळा आणि कृषी घोटाळा जो मी काढला होता तो वेगळा आणि त्याच्यातला भ्रष्टाचार कसा झालाय की पन्नास रुपयाची गोष्ट जर सरकार शंभर रुपयाला घेत असेल

त्याच्यापैकी सगळ्यात महत्त्वाची माहिती म्हणजे वी राधा नावाच्या ज्या ॲग्री सेक्रेटरी होत्या त्यांनी एक अहवाल बनवला होता तो अहवाल कधीही पुढे येऊ दिला गेला नाही आणि तुम्हाला असे अनेक मीडिया रिपोर्ट्स दिसतील की त्यांची तडकाफडकी बदली करण्यात आली तेरा ऑगस्टला आणि ही बदली का करण्यात आली कारण त्यांचं आणि धनंजय मुंडेंचं वाजलं म्हणून ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंटनी त्यांची तडकाफडकी बदली केली एवढंच नाही हा मुद्दा नंबर दोन कृषी आयुक्त जे जे तेव्हाच्या काळी होते त्यांनी आला कधी जी आर बारा मार्चला पंधरा तारखेला त्यांनी पुन्हा एक पत्र पाठवलं होतं की हे करण्यात येऊ नये नियम बाह्य आहे हे चुकीचं आहे टीद्वारेच झालं पाहिजे असा एक आयुक्त म्हणतो एक सेक्रेटरी सचिव म्हणतात त्यानंतर अजून त्याच्या पुढचे सहा महिन्यानंतरचे आलेले कृषी कमिशनर जे पुन्हा होते बिनवडे म्हणून त्यांनी सुद्धा एकदा नाही आठ वेळा आठ वेळा म्हटलं की हे चुकीचं होत आहे आणि हे करण्यात येऊ नये डी बी टी अंतर्गतच झालं पाहिजे असं प्रत्येक जण जर मांडत होता तर त्यांचे वकील हे कोर्टापुढे कसं मांडू शकतात म्हणजे आयुक्तांना रिप्रेझेंट करणारे धोंड नावाचे जे वकील होते त्यांनी कोर्टापुढे अशी मांडणी केली की सगळं टेंडरिंग प्रोसेस बरोबर होत आहे ती सरकारी प्रक्रिया बरोबर होत आहे या गोष्टी जर मांडल्याच नाहीत तर कोर्टापुढे येणारच नाहीत त्या ह्या सगळ्या गोष्टी मांडणे गरजेचं आहे आणि मी पुन्हा म्हणेन की धनंजय मुंडे ते स्वच्छ नाहीत कृषी घोटाळा आहे आणि त्यांनी त्याच्यात पैसे खाल्ले हे मी आधी म्हणते आज म्हणेन उद्याही हेच म्हणेन त्याच्यानंतर मी सगळ्या वस्तू पुन्हा मागितल्या मागवल्या आणि त्या सगळ्या वस्तू माझ्याकडे आल्या आणि तेच म्हणते मी नॅनो युरिया नॅनो डीएपी मेटाल डेहायड आणि ह्याचं टेंडरिंग प्रोसेस मध्ये त्यांनी म्हटलं होतं काय की कच्चा माल विक्री खरेदी करण्यासाठी ही त्यांनी ॲडव्हान्स रक्कम मागितली कुठलाच कच्चा माल नव्हता ह्याच्यात नॅनो युरिया नॅनो डी ए पी हे थेट खरेदी करायला हवं होतं एम ए आय डी सीने डायरेक्टली इफ्कोकडनं खरेदी करायला हवं होतं ते त्यांनी ट्रेडर थ्रू केलं ह्या सगळ्या अनियमितता ज्या आम्ही मांडल्या होत्या त्या कोर्टापुढे आणल्याच गेल्या नाहीत म्हणून ही ऑर्डर झाली आहे ती ऑर्डर चॅलेंज करणं अतिशय गरजेचं चा, आहे क्रिमिनली चॅलेंज करणं गरजेचं आहे म्हणून क्रिमिनल पी आय एल करावी अशीच मागणी मी करते वादामध्ये अडकलेल्या राजीनामा राजी घेतला जाईल आणि त्या जागी संधी दिली जाईल तुम्ही हा कृषी घोटाळा मांडला होता त्याही वेळेला असं बोललं जात होत की याची चौकशी केली जाईल आणि चौकशी जर निष्पन्न झालं की ते निर्दोष आहे तर पुढे कदाचित त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात सांगून घेतलं जाऊ शकतं तुम्हाला असं वाटतं का की ही जी अडचण राज्यात निर्माण झालेली आहे जाणीवपूर्वक लवकर लवकर याचा निकाल हा लावण्यात आलेला किंवा पीआर लवकर घेण्यात धनंजय मुंडे यांची मंत्रिमंडळात वापसी करून घेऊ नये असं फडणवीसांना मी विनंती करते कारण त्यांनी जितक्या वेळा ते त्यांना आणतील तितक्या वेळा मी त्यांच्याशी लढून त्यांना त्या मंत्रिमंडळाच्या बाहेर काढण्याची व्यवस्था करेन कारण मला असं वाटतंय आत्ताच्या घटकेला असे जे जे विवादित मंत्री आहेत त्या सगळ्यांना घरी बसवलं हो तरच शिस्त येईल आत्ताच्या घटकेला महाराष्ट्राच्या राजकारण हाताबाहेर गेलेलं आहे आणि कृषी विभाग जो खरं तर सगळ्यात सेन्सिटिव्ह विभाग आहे त्याच्यात दुर्दैव आहे शेतकऱ्यांचं की आधी धनंजय मुंडेंसारखे मग माणिकराव कोकाट्यांसारखे एकानंतर एक निष्क्रिय असे मंत्री जर त्या कृषी विभागाला लाभले असतील तर शेतकऱ्यांना आत्महत्येशिवाय खरंच पाळी नाहीये आणि अतिशय सेन्सिटिव्ह

अनेक विषय जे आहेत ते वकिलांनी न्यायालयापुढे मांडलेच नाहीत चुकीची मांडणी सरकारी वकिलांनी केली आणि ही ऑर्डर जी मिळाली आहे ती चुकीची आहे असं आणि याच्याविरुद्ध अपीलवर जाणं गरजेचं आहे कारण मांडणी मुळात कंप्लीटली फ्लॉड केली सरकारी वकिलांनी कम्प्लिटली फ्लॉड मागणी जर केली असेल ते याच्यावर आपण अपेक्षाच करू शकत नव्हतो आणि म्हणून मी म्हणते की धनंजय मुंडेंना फार खुश होण्याची गरज नाही लवकरच ही चॅलेंज करण्याची प्रक्रिया मी स्वतः सुरू करणार आहे याचिकाकर्त्यांचं फेल्युअर आणि सरकारी वकिलांनी केलेला घोळ त्यांनी जी मांडणी केली ही चुकीची केली न्यायालयापुढे म्हणून आज ही ऑर्डर आली आहे ही कुठल्याही प्रकारची क्लिन शिट नाही कारण त्याच्यातला भ्रष्टाचाराचा अँगल त्याचा तपास झालेला नाही नाही आत्ताच्या घटकेला मला कोणावर काही टिप्पणी करायची नाही आहे मला असं वाटत आहे की ह्या ज्या चुका आहेत त्यांना नीट करून वरच्या कोर्टात अपील करण्याची मुभा माझ्याकडे आहे ती मी करणार आहे लवकरच नाही आत्ताच्या घटकेला कोर्टाच्या कुठल्याही ऑर्डरचा मी आदर करते त्यामुळे त्याच्यावर टिप्पणी करणार नाही फक्त मला एवढंच आहे की ज्या गोष्टी चुकीच्या झाल्या आहेत आणि ऑब्झर्वेशन्स जे कोर्टाचे होते ते ऑब्झर्वेशन्स का होते कारण थ्रूच जर चुकीची मांडणी झाली मी पुन्हा पुन्हा तेच म्हणेन की सरकारी वकील जे होते त्यांनी अतिशय चुकीची मांडणी केली आहे मी आता माझ्या पी एलमध्ये मा हे सगळे जे अहवाल होते वी राधांचा जो अहवाल होता आत्ताच्या घटकेला सुद्धा शासनाने जे आत्ताचं अधिवेशन झालं तेव्हा दसांनी सुद्धा सरकारकडे याच्यावर खुलासा मागितला होता तेव्हा आता कृषी मंत्री आहेत कोकाटे त्यांनी असं म्हटलं की याच्यावर खूप डिटेल चौकशी झाली आहे तो अहवाल सुद्धा शासनाकडे दिला गेलाय तो अहवालाची कॉपी सुद्धा मी घेऊन ती आता माझ्या एस एल पी मध्ये मी दाखल करणार याची काय करतानी या पुराव्याची तुमच्याकडे मागणी नाही केली का किंवा के हे पुरावे त्यांनी पुरा सरकारी वकिलांना दिले नाही का कारण सरकारी तुम्ही म्हणते सरकारी वकिलांनी चुकीची मांडणी केली त्यांच्याकडे हे सगळे पुरावे नोंदय का नाही नाही सरकारी वकिलांकडे नक्कीच असतील पण सरकारला जर धनंजय मुंडेंना वाचवायचं असेल तर मात्र त्यांना तशाच डायरेक्शन दिल्या जातात की तुम्ही अमुकच बोला खरं म्हणून मी म्हंटल की जे आयुक्तांचे जे वकील होते त्यांनी आयुक्तांची बाजू जर खरी मांडली असती की त्याच्या दोन आयुक्तांनी थेट चुकीचं थे थे आहे हे म्हटलं होतं असं जर कोर्टापुढे मांडणी केली असती तर ता त्याच्यावर कोर्टाची अशी ऑर्डर कधीच आली नसती पण आयुक्तांनी जर मांडलं की सगळं नियमां प्रमाणेच झालेलं सरकार आहे सरकारचे नियम असे आहेत टेंडरिंगमध्ये कुठेही चूक नव्हती त्यामुळे मांडणीच चुकीची झाल्यामुळे हे सगळं झालं आहे आणि मी जे जे मांडलं होतं त्याच्यातला भ्रष्टाचाराचा अँगल की नॅनो युरिपिया युरिया हे ब्याण्णव रुपयाला मिळतंय आहे मार्केटमध्ये मिळतंय ते घेऊन दाखवलं हे खरं तर याचिककर्त्यांनी त्यांच्या पी एलमध्ये घालायला हवं होतं पण ते घातलं गेलं नाही त्यामुळे भ्रष्टाचाराचा अँगल हा त्याच्यात इन्व्हेस्टिगेटच झाला नाही त्यावेळेला याचिकाकर्त्यांनी तुमच्याशी संपर्क साधला नाही का हे पुरावे त्यांनी तुमच्याकडून घेऊन माझ्याकडे एकूण ते जणांनी संपर्क केला त्याच्यापैकी दोन महाराष्ट्रातले होते आणि दोन दिल्लीचे होते आणि या व्यतिरिक्त दिल्लीचा एक जर्नलिस्ट आहे त्यांनी मला इफकोची सुद्धा प्रचंड माहिती दिली की इफको मध्ये सुद्धा बराच मोठा घोटाळा आहे त्याच्यापैकी अधिक म्हणजे खूप अधिकारी यांना सुद्धा घरी बसवण्यात आलं होतं आणि त्याच्यातला फ्रॉड हा त्यांनी मला मी त्याच्याकडे दिल्लीला जाऊन तो समजून घेतला होता त्याचे सुद्धा अतिशय गोपनीय असे डॉक्युमेंट्स आहेत त्यामुळेच मी म्हणते <coughs> हा कृषी विभागाचा जो स्कॅम आहे तो फार मोठा आहे आणि त्याची व्यवस्थित मांडणी करणं गरजेचं आहे आणि आत्ताच्या घटकेला हा सेटबॅक नक्कीच आहे पण अपीलचे प्रोव्हिजन्स असताना अपीलमध्ये जाणं गरजेचं आहे ते करण्यात येईल आता माझ्याकडे ऑप्शन्स कसे आहेत की याचिककर्ते एस एल पी दाखल करू शकतात मी फक्त इंटरव्हेन्शन करू शकेन त्याच्यात किंवा मी फ्रेश पी आयल ह्या सगळ्या गोष्टी करून परत तिथे मांडू शकेन पण त्याच्यात किती होल्ड करेल किती नाही मला माहीत नाही त्यामुळे माझ्या वकिलांकडनं ही सगळी माहिती घेऊन मला आत्ताच्या घटकेला जे माझ्या डोक्याला कळत आहे ते म्हणजे मी एस एल पी मध्ये इंटरव्हेन्शन करून या सगळ्या गोष्टी कोर्टापुढे आणू आन। शकेल ते मी आणणार आहे मंत्रालय कधीच ते उत्तर देऊ शकणार नाहीये कारण धनंजय मुंडे यांना पूर्ण माहिती आहे की त्यांनी जे केलेलं आहे तो रीत सर स्कॅम आहे बारा तारखेला तो जी आर काढणं कारण लगेच आचारसंहिता लागणार होती सगळी रक्कम ॲडव्हान्समध्ये घेणं का आता म्हणे कच्चा माल खरेदी करायला टेंडरमध्ये वेगवेगळ्या वेग जर तुम्हाला आठवत असेल ज्या कॅचअप नोगाच्या अंडर जर काही काही निवेदा हे करण्यात आल्या दुसरी निवेदा तर एक जागा लीज वर द्यायची आहे असं म्हणून त्याच्याखाली ती निवेदा केली महाराष्ट्रातल्या एकही माणसाने ते भरलं नाही मला तर खरं म्हणावं असं वाटतं आहे की राज ठाकरे उद्धव ठाकरेंनी सुद्धा जागा व्हावं आणि याच्यात मराठी माणसाला काही मिळालं नाही इंदोरच्या आणि इतर ठिकाणच्या लोकांनी जे सबमिट केले आहेत बिड्स तर त्याच्यात महाराष्ट्राचा एकही माणूस नाही पण असे मुद्दे त्यांनी घ्यावेत अशी देखील विनंती करते पण टेंडर फ्लॉड त्याच्यात भ्रष्टाचार या अँगलची चौकशी झालेली नाही नाही राज घनवट यांचा मी ऑफिस ऑफ ओफ प्रॉफिट मध्ये उल्लेख केला होता त्यांची जी कंपनी होती आ, दोन कंपन्या इंडस्ट्रियल सर्व्हिसेस आणि टर्टल लॉजिस्टिक पैकी राज घनवट आहे असं मी म्हंटल होतं आणि त्यांचा याच्यात अॅग्री स्कॅमशी विशेष मला कुठे संबंध दिसला नाही असेल तर तोही काढेन पण आत्ताच्या घटकेल तरी नाही मला असं वाटतंय आता, आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा तोच मांडेन की बहुतेक मुख्यमंत्र्यांना धनंजय मुंडे यांना परत आणायचं आणि हे ही जी सरकारी वकिलांनी जी मांडणी कोर्टापुढे केली तीच मुळात चुकीची केली आहे म्हणून हे सगळं घडलंय आणि खर तर हे चुकीची मांडणी आता थांबवून म्हणजे त्याच्या विरोधी सगळे पुरावे देऊन

जमीन कोकणातली कोकणवाशियांनी ती कोकण, कोकण रेल्वेला दिली पण टेंडर मात्र त्यांच्यापैकी एकालाही मिळाले नाही कुठलाही प्रकल्प येत असताना स्थानिक लोकांना रोजगार दिला जावा असं म्हटलं जातं पण तसं प्रत्यक्षात होताना दिसतं नाही नाही नक्कीच आणि हाच मुद्दा म्हणूनच मी नेहमी म्हणते की राजकारण हे जे ते मुद्दे घेऊन करतात त्याच्याबद्दल त्यांना भावना नसतात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंना खरंच मराठी माणसांबद्दल वाटलं असतं तर त्यांनी लढाई तसा दिला असता की मराठी माणसांना उद्योग धंदे चालवून त्यांना तशी कॉन्ट्रॅक्ट मिळवा मिळावी अशी त्यांनी मागणी करायला हवी होती पण मराठीचा मुद्दा ते चुकीच्या दिशेने घेऊन आम्हीच त्यांचे वाली हे जे दाखवतायत तर खरे तुम्ही त्यांचे वाली असाल तर तसं कृतीत दाखवा अशी मागणी मी नक्की करेन <laughs> मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही आणि बद्दल आदर नक्कीच आहे पण त्यांनी त्यांच्या वैयक्तिक जीवनात अशा चुकीच्या गोष्टी केल्या असतील तर ते चुकीचं आहे आणि त्यावर मी खरंच काही आत्ताच्या घटकेला नाही त्या मुलीला न्याय मिळावा एवढंच मात्र मांडेल ठीक आहे थँक्यू आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट्ससाठी ई e सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या